नमस्कार मंडळी, चला आज एक छानशी नवीन रेसिपी तयार करू. सध्या बघा थंडीचे दिवस सुरू आहेत आणि रात्रीच्या स्वयंपाकाचा आपल्याला बऱ्याचदा कंटाळा येतो. काहीतरी हलकं फुलकं पण गरमागरम अशी खाण्याची इच्छा होते. तर आज आपण मसाला खिचडी तयार करूया. खिचडी तर तुम्ही खूपदा खाल्लेली असेल. पदार्थ एक असतो पण त्याच्या करण्याच्या पद्धती खूप वेगवेगळ्या असतात. आज माझ्या या घरगुती पद्धतीने ही मसाला खिचडी एकदा नक्की ट्राय करून बघा. खरंच सांगते, चवीला खूप छान लागते आणि करायलाही साधी सोपी अशी आहे. तेव्हा ही पद्धतसुद्धा एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि रेसिपी तुम्हाला आवडली तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. तर आता इथे आपण काही भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. भाज्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. इथे मी गाजर, फ्लॉवर, शिमला मिरची तसेच हिरवे मटार घेतलेले आहेत आणि एक मध्यम आकाराचा बटाटा साल काढून तो चिरून घेतलेला आहे आणि पाण्यामध्ये ठेवलेला आहे. तसंच इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि 10 ते 12 लसूण पाकळ्या, एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता डाळ तांदूळचं प्रमाण बघूया. तर इथे एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर अर्धी वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. असं 2 वाट्या आपण हे प्रमाण घेतलेलं आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. इथे तांदूळ तुम्ही कुठलाही वापरू शकता. अगदी रेशनच्या तांदूळाचीही खिचडी खूप छान लागते बरं का चवीला. तर इथे मी कालीमुछ नावाचे तांदूळ घेतलेले आहेत. आता आपण कुकरमध्ये तेल गरम करणार आहोत. तर इथे तेल आपण अर्धी ते पाऊण पळी एवढं घातलेलं आहे, कारण खिचडीला एकदमही कमी तेल असेल तर तिला चव छान लागत नाही. आता इथे पाऊण चमचा आपण मोहरी घातली. तेल छान कडकडीत गरम होऊ दिल्यानंतर मोहरी छान अशी फुटू द्यायची आणि त्यानंतर अर्धा चमचा इथे आपण जिरं घातलेलं आहे. जिरंसुद्धा छान फुलू दिलेलं आहे आणि त्यानंतर इथे पाव टीस्पून एवढा हिंग घातलेला आहे. तसंच आपण घेतलेले शेंगदाणे ते सुद्धा तेलामध्ये थोड्या लालसर रंगावर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे खिचडी शिजल्यानंतर सुद्धा त्यांचा कुरकुरीतपणा तसाच राहतो, ते नरम पडत नाहीत. तर त्यासाठी हे थोडे लालसर भाजून घ्यायचे. आता शेंगदाणे आपले तेलामध्ये छान असे परतून झाल्यानंतर आपण बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. खिचडीसाठी केव्हाही कांदा छान बारीक असा चिरायचा, म्हणजे खिचडीमध्ये तो एकसारखा सगळीकडे लागतो. तर इथे हा कांदासुद्धा आपण तेलामध्ये छान असा परतून घेणार आहोत. कांद्याचा फार जास्त असा रंग आपल्याला बदलू द्यायचा नाही. हलकासा कांदा गुलाबी रंगाचा झाला की आपण पुढचं साहित्य घालणार आहोत. तर इथे आता कांदा बघा आपला हलकासा रंग याचा बदललेला आहे थोडा. तर आता आपण इथे यामध्ये कढीपत्ता घालणार आहोत. कढीपत्ता खिचडीमध्ये चवीला खूप छान लागतो, त्यामुळे आवर्जून घाला. आता कढीपत्ताही तेलामध्ये छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे सर्व साहित्य छान भाजून घ्यायचं, म्हणजे खिचडीला खूप छान चव लागते. आता खलबत्त्यामध्ये आपण घेतलेल्या लसूण पाकळ्या, आलं छान असं जाडसर ठेचून घेणार आहोत. मिक्सरला फिरवून घेण्यापेक्षा असं जाडसर ठेचून घ्यायचं, म्हणजे पदार्थाची चव आणखीनही वाढते.
तर इथे बघा मी छान हे आता ठेचून घेतलेलं आहे आणि जवळपास हे चमचाभर आपलं आलं लसूण ठेचलेलं भरणार आहे. तर इथे 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि एक आल्याचा आपण तुकडा घेतलेला आहे अर्धा ते 1 इंचाच्या जवळपास. आलंही थोडं जास्त वापरायचं म्हणजे खिचडीचा खमंगपणा आणखीनही वाढतो. तर बघा इथे आता आपण आलं लसूण जे ठेचलेले आहेत ते घालणार आहोत आणि तेलामध्ये छान परतून घ्यायचं, म्हणजे त्याचा कचवटपणा जो असतो तो पूर्ण निघून जायला पाहिजे आणि लसूणचा फ्लेवर खिचडीला छान आला पाहिजे, त्यासाठी तो छान भाजून घ्यायचा तेलामध्ये. आता यामध्ये आपण लसूण आलंसुद्धा परतून झालेलं आहे. तर इथे आता काही कोरडे मसाले घालूया. तर इथे पाव टीस्पून एवढी आपण हळद घातली, 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे, त्याचबरोबर 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा धना पावडर घातलेली आहे. तसंच इथे आपण अर्धा चमचा लाल काश्मीरी तिखट घातलेला आहे. आता हे सर्व कोरडे जे मसाले आहेत ते तेलामध्ये परतून घ्यायचे, म्हणजे खिचडीला चव रंग दोन्ही छान येतात. तर बघा आता इथे आपण परतून घेतलेलं आहे छान असं. आणि बघा इथे तेल अजिबातही जास्त नाही. आपल्या खिचडीला छान चव यावी यासाठी आपण तेलाचाही जास्त वापर केलेला नाही. आता आपण जो बटाटा पाण्यामध्ये ठेवलेला होता तो आपल्याला घालायचा आहे आणि यामध्ये आपल्याला बाकीच्या ज्या भाज्या आपण चिरून ठेवलेल्या आहेत त्या घालायच्या आहेत. इथे मी टोमॅटोचा वापर केलेला नाही, तुम्हाला जर आवडत असेल टोमॅटो तर तुम्ही घालू शकता. आता इथे फ्लॉवर घातलेली आहे आपण, त्याचबरोबर शिमला मिरची आपल्याला घालायची आहे आणि तुम्हाला दुसऱ्याही कुठल्या भाज्या आवडत असतील तर त्यासुद्धा तुम्ही इथे घालू शकता. तर आता हिरवे मटार आपल्याला घालायचे आहेत आणि ह्या भाज्या आपल्याला फक्त अर्धा मिनिट तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत, कारण भाज्यांचा कुरकुरीतपणा जो आहे तो तसाच ठेवायचा आहे. भाज्या आपल्याला ओव्हरकुक इथे करायच्या नाहीत. त्या जास्त अशा ओव्हरकुक झाल्या म्हणजे त्या अगदी बघा खिचडीमध्ये खाण्याच्या वेळेस त्या तितक्या चवीला छान लागत नाही, अगदी त्यांना हलकंसं पाणी सुटतं आणि मग आपली जी खिचडी आहे तीही थोडी ओलसर होते. त्यासाठी ह्या जास्त अशा शिजवायच्या नाहीत. आणि खिचडीमध्ये आपल्याला थंड पाण्याचा वापरसुद्धा करायचा नाही आता. तर मी बाजूच्या गॅसवर गरम पाणीसुद्धा ठेवलेलं आहे. तर इथे 2 वाटे आपण म्हणजे 1 वाटी तांदूळ, अर्धी वाटी तूर डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. त्यासाठी मी 4-4.5 वाट्या पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता डाळ तांदूळसुद्धा स्वच्छ असे आपण धुवून घेणार आहोत 2 पाण्याने. आणि आता आपण ही पूर्वतयारी जर करून ठेवली तर खिचडी करायला फार जास्त असा वेळही लागत नाही. तर इथे आता हे डाळ तांदूळ बघा स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आणि आता आपण खिचडीसाठी जे पाणी गरम करायला ठेवलेलं होतं ते आपण कुकरमध्ये घालून घेणार आहोत आता. तर बघा इथे आपल्या ह्या भाज्या शिजण्यासाठी आपण अर्धी वाटी पाण्याचा वापर केलेला आहे, म्हणजेच 2 वाट्या आपण डाळ तांदूळ जे घेतलेले आहेत त्यासाठी 4 वाट्या पाणी आणि वर अर्धी वाटी असं 4.5 वाट्या पाणी मी गरम केलेलं आहे.
आणि इथे आपण चवीनुसार आता मीठ घालणार आहोत. बऱ्याचदा एखाद्या तांदूळाला पाण्याचं प्रमाण कमी अधिक लागू शकतो, कारण नवीन जर तांदूळ असेल तर त्याला पाणी कमी लागतं आणि जुना तांदूळ असेल तर त्याला पाणी जास्त लागतं. तर त्यानुसार पाण्याचा अंदाज जो आहे तो ठरवायचा. आता गरम पाणी होतं त्यामुळे भाज्या आपल्या जास्त शिजणार नाहीत. आता डाळ तांदूळ जे धुतलेले आहेत ते आपल्याला घालून घ्यायचे कुकरमध्ये आणि एकदा छान पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर आपण खिचडी शिजल्यानंतर घालणार आहोत. आणि आता कुकरचं झाकण बंद करायचं आणि 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर इथे गॅसची स्पीड कमीच ठेवायची आणि मंद आचेवर ही खिचडी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर इथे गरम पाणी वापरल्यामुळे कुकरमध्ये लगेच वाफ तयार होईल आणि आपल्या भाज्या ओव्हरकुक होणार नाहीत. गरम पाण्यामुळे खिचडीला छान अशी चव येईल. आता कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि आपली खिचडी शिजेपर्यंत आपण कढी तयार करणार आहोत. तर इथे 2 वाट्या ताक घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे बेसन पीठ घालायचं आहे. आता हे पूर्ण मिक्स करून घेणार आहोत आपण. आणि आता पूर्ण एकदा हे मिक्स करून झाल्यानंतर आपण कढी तयार करायला घेणार आहोत. तर ताक जास्त आंबट कढीसाठी वापरायचं नाही, त्यामुळे कढी चवीला तितकी छान लागत नाही. तर बघा हे आता ताक तयार झालेलं आहे. तर कढईमध्ये तेल घालून घेणार आहोत आपण. तर इथे तेलही फार जास्त वापरायचं नाही कढीसाठी. तेल छान कडकडीत असं गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा आपल्याला मोहरी घालायची. मोहरी छान फुटू द्यायची आहे. आणि आता बघा मोहरी छान फुटल्यानंतर यामध्ये आपण जिरंसुद्धा घालून घेणार आहोत. तर पाव चमचा इथे जिरं घातलेलं आहे. आता जिरं घातल्यानंतर आलं लसूण इथे मी ठेचून घेतलेलं आहे. 3 ते 4 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच असा आल्याचा लहान तुकडा छान खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला आहे. आता आलं लसूण तेलामध्ये परतून झाल्यानंतर यामध्ये चिमूटभर एवढा हिंग घालायचा आहे आपल्याला आणि 2 सुक्या लाल मिरच्या घालायच्या आहेत. हिरव्या मिरचीचाही वापर करू शकता. आणि इथे अगदी बघा पाव टीस्पून एवढी मी मेथीदाणा घातलेला आहे. मेथी शेवटी घातली कारण लगेच मेथी ही थोडी काळपट होते, त्यासाठी शेवटी घालायची. आणि पाव टीस्पून एवढी हळद घातली, त्याचबरोबर अगदी 2 चिमूट एवढीच मी इथे धना पावडर घातलेली आहे. आता यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. तर इथे कढीला छान खमंग अशी फोडणी द्यायची. आता तयार बेसनपीठ आपण टाकून जे ताक केलेलं आहे ते घालायचं आहे आपल्याला. आणि यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे. कढी बऱ्याचदा बघा आपण ऐकतो की कढी ही फुटल्यासारखी होते, तर त्यासाठी कढी आपल्याला गॅसवर बघा फोडणी घातल्यानंतर ती सतत आपल्याला मिक्स करत राहायची आहे, त्यामुळे कढी अजिबातही तुमची फुटल्यासारखी होत नाही. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. याआधीसुद्धा कढीची रेसिपी चॅनलवर अपलोड केलेली आहे, तर ती नक्की बघा. आणि बघा आता असं सतत हलवत राहायचं जोपर्यंत कढीला छान उकळी येत नाही. आता इथे कढी आपली तयार झालेली आहे आणि कुकरही गार झालेला आहे. तर आता उघडून बघूयात. तर इथे बघू शकता तुम्ही आपली खिचडी अगदी तयार झालेली आहे. तर आता ही खिचडी आपल्याला अशीच न खाता यामध्ये आपण 1 चमचा साजूक तूप घालणार आहोत, म्हणजे खिचडीची चव आणखीनही वाढते.
आता हे साजूक तूप आपल्याला खिचडीमध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता ही खिचडी किती छान अशी शिजलेली आहे. एक एक दाणा असा मोकळा झालेला आहे, अजिबातही खिचडीचा गिचका झालेला नाही. आणि भाज्याही बघा अगदी दिसत आहेत, म्हणजे भाज्या ओव्हरकुक अशा झालेल्या नाहीत. तर इथे ह्या बघा अशा पद्धतीने भाज्या आपल्याला खिचडीमध्ये वापरायच्या आहेत आणि खिचडी करण्याची जी पद्धत आहे ही नक्की एकदा तुम्ही ट्राय करून बघा. तर आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालणार आहोत. तर कोथिंबीर अशा पद्धतीने शेवटी घालायची खिचडीमध्ये, ती दिसायलाही छान दिसते आणि चवीलाही छान लागते. तर बघा आता ही खिचडी आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर बघा इथे कढी आपण जी तयार केलेली होती त्याचबरोबर लोणचं इथे घेतलेलं आहे आणि आपण जी खिचडी तयार केलेली आहे ती बघा कशी अशी मोकळी झालेली आहे छान. तर अशा पद्धतीने खिचडी नक्की एकदा करून बघा. त्याचसोबत इथे कांदा, काकडी आणि पापड, रात्रीच्या जेवणाचा भन्नाट असा बेत नक्की एकदा तुम्ही करून बघा. खरंच सांगते, तोंडाची चव नक्कीच वाढेल आणि ही खिचडी एकदा केली की तुम्ही परत परत कराल याची मला खात्री आहे. आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करायला कंजूशी अजिबात करू नका आणि चॅनललाही सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा अशाच छानशा उपयुक्त रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.